जय महाराष्ट्र. सुरुवातीलाच महाराष्ट्र राज्यातील कल हाती आली असून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा शानदार, दमदार, दणदणीत विजय, तर शिंदे सेनेला भाजपला पहिल्यांदाच त्यांच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरे यांनी लावलंय हुसकावून. मित्रांनो, सगळी अपडेट बघूया पुढच्या दोन मिनिटांमध्ये. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना पुन्हा एकदा एक नवीन आयाम घेऊन राज्याच्या राजकारणावरती टाकतीये, नवीन शिखरावरती पोचतीये. बघूया सविस्तर. राज्याचा च्या राजकारणातील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे दहा ते पंधरा उमेदवार पहिल्याच कलामध्ये विजयी. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दे दनादन विजय, तर शिंदे सेनेला चारली धूळ. मित्रांनो, सविस्तर अपडेट बघून घेण्याआधी आपण महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये कोण सर्वात जास्त जागा जिंकेल ते नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. तर आता बघूया आपल्या महत्त्वाच्या बातमीकडे. मित्रांनो, राज्यामध्ये आज राज्य नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदांचे निकाल जाहीर होत आहेत. या निकालामध्ये सध्या सगळीकडेच कोण जिंकेल, कोण हारणार, कोणाची बाजी होणार या सगळ्या घडामोडी सुरुवातीला जाणवत होत्या. सुरुवातीला महायुती आघाडीवर होती असं चित्र महाराष्ट्रात दिसायला सुरुवात झाली आणि अखेर महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची बाजी मात्र सर्वात जास्त जागांवरती गेल्याचं आपल्याला जाणून आलंय. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांना कमी लेखणं महारा महायुतीला आता महागात पडू लागलं आहे. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं वर्चस्व आता कायम राहणार हे या निकालावरून पुन्हा एकदा स्पष्ट होतंय. कोणकोणत्या जागी ठाकरे यांचे उमेदवार झाले विजयी, आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. मित्रांनो, सध्या आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या दोघांमध्ये प्रमुख लढती पाहायला मिळत आहेत. भाजपा मात्र वेगळी लढताना दिसतीये. इकडे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या उमेदवारांच्या समोरासमोर ठाकरे शिवसेना प्रचंड मोठ्या प्रमाणात लढताना दिसतीये आणि लढत असताना ठाकरेंना बळ मिळतंय ते सामान्य शिवसैनिकांचं. पैसा, धनशक्ती विरोधात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची निष्ठा या गोष्टी पणाला लागल्या असतानाच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचं नेतृत्वाची कस सध्या लागली आहे. मुंबई महानगरपालिकांसह एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या अगोदरच हे विजयी सत्र सुरू झाल्यानं उद्धव ठाकरेंना मुंबई महापालिकेत जबरदस्त याचा फायदा होऊ शकतो. सामान्य शिवसैनिकांनी केलेलं काम आणि राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरेंना मिळालेलं यश ही विजयाची चतुसूत्री महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात देखील अशा स्वरूपामध्ये राहील असं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून नमूद करण्यात आलंय. आज राज्याच्या वेगवेगळ्या राजकारणामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर मुंबईसह महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जबरदस्त यश मिळताना दिसतंय. मराठवाडा हा शिवसेनेचा पहिल्यापासूनचा बालेकिल्ला होता. धाराशिव, त्यानंतर लातूर, इकडे परभणी, छत्रपती संभाजीनगर आणि हिंगोली या प्रामुख्याने जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा कब्जा केल्याचं आपल्याला जाणवतंय. या भागात ठाकरेंचा दणदणीत विजय झालेला आपण पाहतोय. त्यामुळे ठाकरेंचा इथे जल्लोष सगळीकडेच पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरे विजयी झाल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात कशा प्रकारचं चित्र बदलू शकतं याची एक झलक सध्या आपल्यासमोर येऊ लागली आहे. सगळीकडे गुलाल, डीजे आणि सगळीकडे जल्लोषाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये सुरू झालंय. ठाकरेंचा आवाज दाबणं आता कोणालाही शक्य नसल्याचं या निकालावरून पुन्हा एकदा समजतंय. शिवसेना संपली, ठाकरे संपले, ठाकरेंचे सगळेच नेते संपले. ठाकरेंची शिवसेना आता देखील कुठंच उभा राहणार नाही, आता उभं राहणं अशक्य
अशा बडबड गीतांचा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन महिन्यांपासून चालू होता. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आता राजकारणात उभं राहणं खूप अवघड होईल, परंतु मित्रांनो, सामान्य शिवसैनिकांनी घेतलेला वसा आणि निष्ठेची शपथ आता उद्धव ठाकरे यांच्या कामी येताना दिसतेय. महाराष्ट्राच्या राजकारणात निष्ठा किती महत्त्वाची असते, आपल्या आपल्या मताशी आपण प्रामाणिकपणे जर काम केलं तर आपल्याला सर्वोच्च पदी जाता येते. ठाकरेंच्या बाजूने आपल्याला राहिल्यानंतर आपल्याला जे काही पाहिजे ते मिळवता येते, हे पुन्हा एकदा सामान्य शिवसैनिकांनी महाराष्ट्रात दाखवून दिलंय. आणि याचीच विजयाची झलक मित्रांनो आज राज्याच्या राजकारणामध्ये नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषदांच्या निकालामध्ये आपणाला सगळ्याला पाहायला मिळते. आता आपण ओळीने बघूया की महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये कोणकोणत्या नगरपालिका क्षेत्रामध्ये, कोणकोणत्या नगरपंचायत क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरे यांचा विजय झालाय आणि शिंदेगड आणि भारतीय जनता पार्टी यांना कशा प्रकारे पराभवाला सामोरं जावं लागलंय. या सगळ्याच भागातून उद्धव ठाकरे यांचा कसा दणदणीत विजय झालाय हे आता आपण प्रमुख वाईज बघूया, नगराध्यक्ष वाईज बघूया, जिल्हा वाईज बघूया. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरेंचं वर्चस्व आपणा सर्वांना पाहायला मिळतोय. मित्रांनो, पहिल्यांदा येतोय धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव नगरपालिका क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दणदणीत विजय या ठिकाणी होताना आपल्याला जाणवतोय. त्यानंतर आपण बघूया तानाजी सावंत यांना जबरदस्त धक्का बसताना दिसतोय. मित्रांनो, परांडा, ज्या परांड्यातून माजी मंत्री तानाजी सावंत येतात, तानाजी सावंतांच्या वर्चस्वास सुरुंग लावत या परांड्या शहरामध्ये मित्रांनो शहर विकास आघाडी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे असणारे विश्वजीत पाटील यांचा या ठिकाणी विजय होताना दिसेल. कारण की सध्याची त्यांची एक हजार मतांची लीड आता तोडणं अशक्य असून या भागात उद्धव ठाकरे यांचा दणदणीत विजय आता लवकरच होतोय. मित्रांनो, त्यानंतर कुडवाडी. कुडवाडी ही मारा माढा लोकसभा क्षेत्रातील नगरपंचायत, या भागात देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नगराध्यक्ष विजयी झाल्याचं आपण पाहिलंय. फुलंब्री आणि पैठण या दोन्ही नगरपालिका क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा धमाकेदार विजय या ठिकाणी झाला आणि इथे उद्धव ठाकरे यांची शिवसेना प्रचंड बहुमतानं विजयी झाली. त्यानंतर मित्रांनो डहाणू. डहाणूमध्ये देखील भाजपला शिंदेंना दोघांना हरवून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा या ठिकाणी दमदार शानदार विजय होताना दिसतोय. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील बार्शी. बार्शी नगरपालिकेत देखील अटीतटीची लढाई असून सोपल आणि राऊत या दोन गटांमध्ये ही लढाई होत असतानाच इथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सर्वात मोठी संधी असल्याचं या सगळ्या निकालावरून पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, त्यानंतर हिंगोली, धाराशिव, बीड आणि लातूर या सगळ्याच भागामध्ये उद्धव ठाकरेंचं वर्चस्व कायम राहत असल्याचं आपल्याला सध्या तरी जाणवतंय. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये मित्रांनो खूप मोठी लढत इथे मिळताना जाणवतेय आणि उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे जे नेते आहेत त्यांनी देखील या भागात प्रचंड मोठं काम केलंय. ओमराज निंबाळकर यांच्या कामाची झलक सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे तानाजी सावंत यांची उचलबांगडी त्यांच्या त्यांच्याच जिल्ह्यातून होताना जाणवते. मंत्री असणारे शिंदेराला या ठिकाणी धूळ चारत उद्धव ठाकरे यांच्या पॅनलचा मात्र इथे दणदणीत विजय होताना दिसतोय.
त्यानंतर मित्रांनो, आपण जर उत्तर महाराष्ट्राकडे आलो, उत्तर महाराष्ट्र आणि अवल्यानगर, पुणे, त्यानंतर कोल्हापूर या भागात देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दणदणीत विजय होताना दिसतोय. काही जागी भाजपा लीडवर, काही जागी शिंदे शिंदेची शिवसेना लीडवरती. एकंदरीत चित्र महाराष्ट्राचं जर पाहायला गेलं तर भाजपा एक नंबरवरती, शिंदेची शिवसेना दोन नंबरवरती आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस तीन नंबरवरती. महाराष्ट्रात मात्र महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला खूप चांगलं यश मिळालंय, कारण की काही नसताना सामान्य शिवसैनिकांच्या बळावरती मिळवलेला हा विजय उद्धव ठाकरेंना आगामी काळामध्ये मुंबई महापालिकेत खूप मोठ्या बळावरती पुढे घेऊन जाऊ शकतो, ठाकरेंची ताकद दुप्पट करू शकतो. त्यामुळे सध्या तरी उद्धव ठाकरेंना मिळालं हे यश अतिशय चांगलं म्हणावं लागेल आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा विजय ठाकरेंना नवसंजीवनी देऊन जाणारा ठरेल. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.